नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत चना जोर ही रेसिपी, म्हणजे मराठीत त्याला चटपटीत असा हरभऱ्याची उसळ असं म्हणतात.
उसळ, हो हो,
तर त्याच्यासाठी आपण हिरवे हरभरे घेतलेत आणि ते ओव्हरनाईट म्हणजे 10 ते 12 तास पाण्यात आपण भिजत घातलेले आहेत नॉर्मल पाण्यामध्ये, आणि आता ते भिजलेले आहेत असे काल रात्रीच घातले होते भिजत.
हरभरे घेतले.
तर आता या पद्धतीने ते छान भिजलेले आहेत आणि व्यवस्थित आता हे 2 वेळा पाण्याने धुवून घेऊया आणि मग आपण हे शिजवून घेणार आहे. तर हे सगळे पाणी जे काही आहे ते निथळूया आणि 2 वेळा धुवून घेऊया. हे 1 कप भिजवलेले हरभरे आता आपण शिजवून घेणार आहे.
आपण इथे हिरवा घेतलेला आहे, याच्यामध्ये पिवळा आणि हिरवा दोन असतात, तर आज आपण इथे हिरवा घेतलेला आहे.
त्याच्यामध्ये 1 कप पाणी घालूया, 1 चमचा मीठ आणि तेल.
2 चमचे तेल घालतो आपण, म्हणजे तो छान शिजला पण जातो आणि मिठामुळे ओरिजिनल म्हणजे हरभऱ्याला सुद्धा थोडीशी चव येते. नाहीतर काय होतं, वरून आपण घातलं की शिजवताना आत नाही गेलं तर आत खाताना आपण तो थोडासा अळणी असा लागतो, म्हणून अगोदरच घातलेला आहे.
आणि आता ह्याला 3 शिट्ट्या आणि जवळजवळ 5 ते 7 मिनिटं अगदी बारीक गॅसवर आपण शिजवून घेणार आहे. ह्याला गॅस चालू करूया.
आणि शिट्ट्या करताना सुद्धा मीडियम गॅसवरती करायच्या, अगदी हाय फ्लेमवर नाही करायच्या, नाहीतर फार पटपट होतील मग.
तर कुकर आपला थंड होतोय, तर तोपर्यंत आपण ह्याला पेस्ट हवी आपल्याला कांद्याची आणि टोमॅटोची. तर आता हा आपण कच्चाच कांदा घेतलेला आहे, मोठा मोठा चिरून घेतलाय आणि घेताना एक मोठा कांदा घेतलाय, तो पण घालूया ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्येच आपण टोमॅटो पण घालणार आहे, ते पण असे मोठे मोठे चिरून घेतले आणि हे घेताना 2 मोठे टोमॅटो घेतलेत.
आणि त्याच्या आपण बिया काढून टाकले, कारण बियाने काय होतं, थोडासा आंबटपणा पण येतो, म्हणून आपण बिया शक्यतो घेत नाहीये.
आणि आता ह्याची कच्चीच आपण पेस्ट छान करून घेऊया. अशी आपण कांद्याची आणि टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे, छान फाईन झालेली आहे. आणि आता आपण कुकर पण थंड झाला आहे आपला, तर आता आपण चनाजोर करायला घेऊया.
तर आता आपण चणाजोर फोडणीला घालूया. तर त्याच्यासाठी 2 टेबलस्पून तेल घालणार आहे आपण कढईमध्ये. तेल थोडं तापलं की आपण जिरे घालून घेऊया.
ही थोडीशी पंजाबी स्टाईल येते, म्हणजे धाब्यावर हे जास्त मिळतं.
हां, पंजाबी स्टाईल. हो
तर असं जरा चमचमीत आणि चटकदार हा प्रकार जो असतो तो धाब्यावरच आपल्याला खायला मिळतो.
हो.
1 चमचा जिरे, जिरे थोडेसे तडतडले की आपण त्याच्यामध्ये लसूण पेस्ट घालणार आहे 1 चमचा, आलं पेस्ट 1 चमचा.
आणि आपण हे सगळं अगदी बारीक गॅसवरतीच घालतोय, कारण बरेचसेच आपल्याला सगळं साहित्यात घालायचं आहे, त्यामुळे बारीक गॅसवरती एक एक अगदी घालत राहायचं, म्हणजे ते पुढचं अगोदर करपणार नाहीये.
आलं लसणाचा थोडासा कच्चटपणा गेल्यानंतर त्याच्यामध्ये आपण घालणार आहे 1 टेबलस्पून हिरव्या मिरचीचे बारीक केलेले तुकडे. ते छान परतून घेऊया एखाद मिनिट.
आपलं लसूण, मिरची आणि आलं छान असं भाजून झालंय. त्याच्यामध्ये ही केलेली पेस्ट आपण घालतोय आता. त्याला पाणी वगैरे काही घालायचं नाही पेस्ट करताना, टोमॅटोमुळे ते अगदी छान फाईन अगदी होते. तर हे छान अगदी आपण मीडियम गॅसवरती पेस्ट भाजून घ्यायची, कारण हे सगळं आपण कच्चं घेतलेलं आहे. तर साधारण 2 ते 3 मिनटं लागेल आपल्याला हे भाजायला. आपली कांद्याची पेस्ट, कांदा आणि टोमॅटोची पेस्ट पण अशी छान भाजून झाली आहे. यातलं पाणी सगळं निघून गेलं आहे आणि अगदी कलर पण त्याचा छान असा बदलला आहे, म्हणजे अगदी ही छान भाजलेली आहे. कारण कच्चं घेतलं होतं त्यामुळे व्यवस्थित भाजायचं, नाही तर कच्च्याचा वास येईल.
आता ह्याच्यानंतर आपण 2 टेबलस्पून साय घालतोय. तर तुम्ही विकतचं क्रीम मिळतं ते घातलं तरी चालेल, किंवा घरची साय जी असते ना, खरं त्यांनी तर अगदी टेस्ट छान येते, म्हणजे विकत आणायची काही गरज नाही आहे.
हो, छान अगदी.
आपली घरची साय घातलेली आहे 2 टेबलस्पून.
आणि अगदी आपण दही लोणी काढायसाठी साई काढून ठेवली असती ती सुद्धा आपली चालू शकते, म्हणजे अगदी हां विरजण लावली असेल थोडीशी, हां थोडीशी आंबट असेल तेही चालू शकते.
हां, म्हणजे विरजण लावलेली जी असते ती घातली तरी सुद्धा चालण्यासारखं. आणि हे भाजताना आपण 1 टेबलस्पून त्याच्यामध्ये बटर घालायचंय.
खरं म्हणजे वाटण घाटण न करता खरं ही पंजाबीच भाजी पण वाटण घाटण न करता ही पटकन होऊ शकते कधी, हां भाजायचं काही नाहीये, हां
हां, म्हणजे कांदा वगैरे सुद्धा कुठे भाजायचं नाही आपल्याला. तुम्ही प्युरी, आणि आता मार्केटमध्ये टोमॅटोची प्युरी विकत पण मिळते, तर त्यामुळे नुसती कांदा आपली पेस्ट तुम्ही घातलीत आणि टोमॅटो प्युरी जर विकतची घातली तरी आणखीन म्हणजे सोपं जाणार आहे ते
सोपं काम, म्हणजे पटकन एखादी पंजाबी भाजी आपली होऊ शकते ना असं.
होऊ शकते. 1-2 मिनटं छान परतून घेतलंय आणि आता आपण त्याच्यामध्ये लाल तिखट घालणार आहोत. हे आवडीनुसार घालू शकता, आपण इथे 1 चमचा घालतोय.
कारण मिरची पण आपण ह्याच्यामध्ये घातलेली आहे,
आणि आपले गरम मसाला पण नंतर पडणार आहे त्याच्यामध्ये.
पडणार आहे हो.
आता सगळे मसाले आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया. 1 चमचा धने पावडर, 1.5 चमचा पंजाबी गरम मसाला. तर आता पंजाबी गरम मसाल्याची आपली रील केलेली आहे आणि ती ऑलरेडी अपलोड केलेली आहे, तर तो बघून नक्की करा. आपण तोच इथे वापरलेला आहे. 1.5 चमचा पंजाबी गरम मसाला, म्हणजे ती पंजाबी जी काही टेस्ट असते प्रॉपर ती मस्त येते त्याला. आणि आता हे छान 2 मिनिटं परतून घेऊया. तेल त्याला थोडंसं सुटायला लागलंय.
आता आपण गॅस बारीक करूया, कारण छान हे अगदी सगळं आपलं भाजलेलं आहे मसाला. आणि आपले चणे कसे शिजलेत ते आता बघूया आपण.
अगदी छान, अगदी मऊसूत शिजलेला आहे. आपण 3 ते 4 शिट्ट्या केल्या आणि नंतर एक 5 मिनटं बारीक केलेला होता आणि आपण भिजवून घेतलेत, त्यामुळं छान असे शिजलेले आहेत ते.
म्हणजे एक 10-12 तास भिजले ना की ते शिजायला पण लवकर येतात.
हां, त्या पाण्यासहित आपण घालतोय, जितके मीठ आणि तेल घातलेलं होतं त्याच्यामध्ये. आपण सगळे चणे घालून घेतलेत. ते थोडेसे असे पळीनं आपण असे दाबून घ्यायचे, म्हणजे थोडेसे त्यातले काही काही थोडेसे फुटले जातात आणि काही काही अख्खे राहतात,
म्हणजे ती उसळ अशी मिळून आल्यासारखी होती थोडे फुटले गेल्यामुळे.
मिळून येते. हे सगळं आपण पळीने थोडंसं असं स्मॅश करून घेतलं. आणि आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा कप पाणी घालतोय गरम, म्हणजे थोडासा तो सगळा मसाला वगैरे शिजला जाईल.
2 चमचे आपण त्याच्यामध्ये चवीसाठी टोमॅटो सॉस घालतोय आणि 1 टेबलस्पून कसुरी मेथी, ती आता हातावर थोडीशी अशी क्रश करून घालूया.
आणि आपलं मीठ राहिलंय फक्त घालायचं. अजून 1 चमचा, आपण 1 चमचा शिजवताना घातलेलं, आता 1 चमचा आपण वरून घालतोय. आता सगळं घालून झालेलं आहे, हलवूनही झालेलं आहे. त्याला 5 मिनटं आपण बारीक गॅसवरती शिजवून घेऊया. आपण 5 मिनटं झाकून ठेवलेलं होतं शिजायला, तर अगदी छान असं शिजलेलं आहे. अगदी त्याला थोडीशी ग्रेव्ही अशी झालेली आहे. तर अगोदरच आपले सगळे हरभरे अगोदर शिजलेलेच होते, त्यामुळे आता ते अगदी आणि छान शिजलेले आहेत तेवढ्या ह्याच्यामध्ये.
खूप अगदी मस्त, अगदी पंजाबी स्टाईल दिसतीये आणि अगदी त्यात तो आपण जो पंजाबी मसाला घातलाय त्या मसाल्यांचा इतका सुगंध सगळीकडे दरवळलाय.
हो, मस्त शिजले, हो दिसतेही आहे.
अगदी खूपच सुंदर आणि अगदी ढाबा स्टाईल आपली चनाजोर तयार झालेला आहे.
आता आपण ह्याच्यावर कोथिंबीर घालून घेऊया आणि गॅस बंद करूया. तर मी गॅस बंद करते. आणि आपण ही विदाऊट ग्रेव्हीची आत्ता केलेली आहे, पण आपण ग्रेव्हीच्या सुद्धा खूप भाज्या केलेल्या आहेत पंजाबीच्या, त्या सगळ्या अपलोड केलेल्या आहेत व्हिडिओ त्याचे. ग्रेव्हीसुद्धा आपण तिथे 3 दाखवलेल्या आहेत, त्या तुम्ही करून स्टोअर करू शकता महिना महिना वगैरे फ्रीजमध्ये, तर त्याही जरूर बघा. आणि तशाही अगदी बरोबर पंजाबी टिपिकल अगदी भाज्या तुम्ही करा.
तर आजची आपली चनाजोर आणि महाराष्ट्रीयन पद्धतीनं म्हटलं तर आपण चण्याची उसळ केलेली आहे. तर ही रेसिपी नक्की करून बघा, तुमची कशी झाली ते आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा. लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूया.